लक्ष्मीपूजन झालं आणि आज दिवाळीचा पाडवा आहे, त्यामुळे बघा लक्ष्मीपूजनचे सगळे रत्न एकूण बघू शकताय. आऊल, कुबेर भगवानांची मूर्ती, मोतीशंख, त्यासोबत बघा वाघकवडी, त्यासोबत बघा धनाचा कलश, मोतीशंख, सगळे रत्न अगदी तिजोरीमध्ये मी व्यवस्थित स्वच्छ काल तिजोरी केली, कारण वर्षभर ह्याच्यामध्ये आपलं धन राहतं, त्यामुळे ह्याची पूजा सेवा ही खूप महत्त्वाची आहे बरं का. आणि तुम्ही माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करा की तुमच्या घरामध्ये, तुमच्या कपाटामध्ये दिवसेंदिवस असंच धन धान्य, त्यासोबत बघा ऐश्वर्य, सोनं, नाणं, अलंकार वाढत राहू, वाढ वाढ होत राहू आणि तुमच्यासुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण होत. तर अशा प्रकारे बघा काल मी पूजा केलेली आहे. कॅश बॉक्समध्ये कॅश ठेवली आहे पूजेतली. त्यासोबत बघा इथं कुबेर भगवानची मूर्ती आहे, विष्णुचक्र आहे, त्यासोबत मोतीशंख आहे, उल्लू आहे आणि मार्बलची कुबेर भगवानांची सुद्धा मूर्ती आहे. तर अशा प्रकारे बघा कालच्या लक्ष्मीपूजनचे सगळे धन, सगळे रत्न मी आज हे माझ्या कॅश बॉक्समध्ये ठेवलेले आहे. तुम्ही सुद्धा असं छानशी पूजा तुमच्या कपाटाची करा. कपाट उत्तर दिशेला तोंड करून असावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. माझ्या इन्स्टा पेजला नवीन असाल फॉलो करा, यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.